हातकणंगले तहसील कार्यालयाजवळ आपण आहोत आणि या ठिकाणी रुकडी जिल्हा परिषद फॉर्म दाखल केला, जाणून घेऊया की नेमकं काय सांगतात. काय सांगाल सर, आपण जिल्हा परिषदेमधून रुकडीमधून अर्ज दाखल केलाय?
सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. आज रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघातून अर्ज शिवसेना या पक्षाकडून मी दाखल केलेला आहे. माझं पक्षी काम उपजिल्हा प्रमुख म्हणून तालुक्यामध्ये निलेवाडीपासून जंगमवाडीपर्यंत सर्व क्षेत्रामध्ये माझे काम, पक्षीय काम चालू आहे आणि पक्षाचा मी पदाधिकारी म्हणून मला अधिकृत एबी फॉर्म मिळणार आहे, त्यामुळे मी आज अर्ज भरून घेतलेला आहे.
अं, सर, आपण मध्यंतरी लाडकी बहीण योजना गा- गावागावापर्यंत पोहोचवलात वगैरे योगदान.
लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आली, त्याचा अध्यक्ष मला दर्शनदादांनी केले, त्याबद्दल मी प्रथम त्यांचं ऋणीच आहे. कारण अध्यक्ष हे सगळे तालुक्याचे आमदार होते आणि न आमदार नसल्याने मी एकटाच एकमेव चेहरा होतो की मी त्या समितीचा अध्यक्ष होतो. त्या समितीच्या माध्यमातून मला तालुक्यामध्ये एक लाख अठ्ठेचाळीस बहिणींना लाभ देता आला आणि ही सगळ्यात उच्चांकी नोंद आमच्या तालुक्याची झाली. त्याची दखल आमच्या आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पण घेतली आणि त्याचा मी प्रसार पूर्णपणे तालुक्यात गावोगावी जाऊन सगळ्या महिलांचे कॅम्प घेऊन, महिलांचा मेळावा घेऊन त्याच्या त्रुटी समस्या सगळ्या सोडवून महिलांना सगळं एकत्रित करून त्याचा लाभ दिलेला आहे. त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणी मला यामध्ये निश्चितच माझ्या लाडक्या भावाच्या पाठीशी राहून मला भरघोस मतं निवडून देतील याची मला खात्री आहे.
अं, नक्कीच. अं, आपण शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहात, नेमकं त्याचं तुम्हाला कसं करायला लागेल या या निवडणुकीत?
शिवसेनेचा उपजिल्हा कोण असल्यामुळे पक्षाचे तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्यापर्यंत, शिवसेनेपर्यंत काम करायची एक संधी मिळते. पक्षाचे ध्येयधोरणं, पक्षाचे आंदोलन, पक्ष संघटन, शाखा मजबूत करणे ह्याच्यात मी सगळ्या तालुक्यामध्ये, आमचा तालुका अडीच ब्लॉकचा आहे, बासष्टच्या बासष्ट गाव मी ह्या पक्षाच्या माध्यमातून पोहोचलेलो आहे आणि त्या माध्यमातून अल्पकालीन अल्पावधीतच मला विधानसभेचा उमेदवार म्हणून पण अर्ज भरायला सांगितलं होतं. त्यावेळेस युती झाली आणि ही सीट आमच्या जनसुराज्यच्या पक्षाला सुटली. त्याच वेळेस मला आमच्या पक्षाने विधानसभेसाठी प्रोजेक्ट केलं होतं, पण वाट पक्षीय ज्यामध्ये वाटणीमध्ये जनसुराज्य जागा गेल्यामुळं त्यावेळेस मला त्यांनी थांबायला सांगितलं होतं आणि मी ते थांबलो होतो आणि आता निश्चितच मला जिल्हा परिषदला मला न्याय देतील यात काही शंका नाही.
अं, नक्कीच तुम्ही माने गटाचे एकनिष्ठ कार्य कार्यकर्ता म्हणून प्रसिद्ध आहात.
माने घराण्याची आमची तिसरी पिढी, वडील, मी, आता माझा मुलगा, आम्ही तिसरी पिढी त्यांच्याशी एकनिष्ठ आहे. दादांचं मी सगळ्या तालुक्यात, दादांचा माझा संपर्क करायला एकच आहे, दर्शन माने संपर्क करायला, नागरिक संपर्क करायला एकच आहे. दादांचा मी तालुका लेवलला काम बघतोय, तालुका लेवलला काम बघत असताना दादा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चित न्याय देणार, त्यात काही शंका नाही. एक विकास कामाची रेग्युलर जी जिल्हा परिषदेची कामं आहेत आणि जी धोरणात्मक कामं आहेत त्याच्यावर माझा जोर आहे.
अं, तुम्ही आता मग कोणतं मोठं योगदान दिले या मतदारसंघामध्ये की जेणेकरून या नागरिकांना मतदान करताना वाटेल की बाबा या उमेदवाराला मतदान केलं पाहिजे. कोणते काम महत्वाचं पार पाडलं?
आता या लाडकी बहिणीच्या माध्यमातून लाडकी बहिणीच्या मी घराघरात पोहोचलेलो आहे आणि त्याचा मी त्या पद्धतीने काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट, पक्षीय काम करत असताना शिवसेनेचा भगवा कांदा घेतला असताना तळागाळात माझ्या सर्वसामान्य शिवसेनेकडे जाऊन मला काम करायची संधी मिळाली आहे. त्यामुळं माझ्या या जिल्हा परिषदेच्या मतदारसंघातच काम नाही, तर माझ्या तालुक्यात पूर्ण काम आहे.
अं, नक्कीच आपण पाहिलात अं, रुकडी जिल्हा परिषदेतून फॉर्म भरलेले अविनाश बनगे सर एक शिवसेना उपजिल्हा प्रमुख, लाडका भाऊ, तसेच मतदारसंघात माने गटाचे उत्कृष्ट कार्यकर्ते म्हणून असलेली ओळख नक्कीच त्यांना विजय खेचून येईल अशा प्रकारचा अंदाज त्यांनी व्यक्त केला.